तुमचं सर्वांचं आमच्या Snehdip या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. तसेच तुम्हाला व तुमच्या परिवाराला ही दीपावली आनंदाची, भरभराटीची, सुखाची, समृद्धीची जावो हीच परमेश्वराचरणी प्रार्थना. आज मी आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे जीवनाचा संघर्ष कसा असतो, स्वप्न कशी पाहिली पाहिजे आणि ती पूर्ततेस नेण्यासाठी प्रवास किती खडतर असतो, हा मांडण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. तरी आपण सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माहिती जर आवडली तर एक लाईक नक्की करा. माझं गाव राजगुरुनगरपासून अगदी पश्चिमेकडे 30 ते 32 किलोमीटर अंतरावर सह्याद्रीच्या पर्वतरांगांनी नटलेल्या व शिंगेश्वराच्या डोंगराच्या पायथ्याशी खोल अशा दरीत वसलेलं अवदर हे माझं गाव. अतिशय सुंदर गाव. खोल दरीमध्ये आजूबाजूनी उंच उंच टेकड्या आणि या टेकड्यांवरती आमच्या 12 वाड्या. गावामध्ये पुरातन छान वेगवेगळी मंदिरे, तसेच संपूर्ण वाड्यांवरती वेगवेगळी मंदिरे, असं भौगोलिकदृष्ट्या व संस्कृतीने भरलेलं हे आमचं अवदर गाव. आधीच्या तुलनेत आता गावामध्ये लोकसंख्या अतिशय कमी, कारण आमचा संपूर्ण भाग हा कोरडवाहू. शेती ही संपूर्ण पावसाच्या पाण्यावर अवलंबून असल्यामुळे विशेष अशा रोजगाराच्या सोयी उपलब्ध नाही. त्यामुळे जनतेला मुलाचं शिक्षण असो किंवा नोकरी असो, अशा कोणत्या ना कोणत्या कारणाने गाव सोडावे लागले आणि जवळच असलेल्या पुणे मुंबई शहरामध्ये आमच्या भागातील जनता स्थायिक झाली.
माझं लहानपणीचं शिक्षण माझ्या गावातच झालं. माझं घर ते गाव साधारण 3 ते 4 किलोमीटर अंतर. जाण्यासाठी मोठी मोठी अशी दरड, ओढा, दगडमाती, पायवाट असा संघर्षमय प्रवास करत 10वीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं. पुढे शिक्षणासाठी गाव सोडावं लागलं. आईवडील सुशिक्षित असल्यामुळे त्यांच्या पद्धतीने होईल एवढं चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न केला. शिक्षण पूर्ण झालं. मग नोकरीसाठी वणवण सुरू झाली. प्रयत्न केल्यानंतर ॲटोमोबाईल क्षेत्रात नामांकित फियाट, महिंद्रा, टाटा मोटर्स यासारख्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये काम करून स्वतःला सिद्ध करण्याची संधी मिळाली. पुण्यामध्ये स्थायिक झालो. परंतु महिना 15 दिवसांनी गाव अगदी 60 ते 65 किलोमीटर लांब असल्यामुळे, आईवडील गावाकडे असल्यामुळे येण्याजाण्याची सवय अगदी लागूनच गेली. मनात एक विचार नेहमी यायचा, ज्या मातीने आपल्याला घडवलं आहे, ज्या आजी आजोबांनी, ज्या आईवडिलांनी घडवलं आहे, त्या मातीत आपण काहीतरी करायला हवं, हे स्वप्न मनाशी ठरवलं आणि प्रवासाला सुरुवात केली. अशातच एक छोटी संधी मिळाली, ती म्हणजे कोरोनासारखी महामारी आली आणि पुन्हा एकदा गावाकडे जाण्याची संधी भेटली. लॉकडाऊन होता, सगळीच मंडळी गावाकडे आली. असं वाटत होतं की ही महामारी आता सुटणार नाही, कदाचित आपल्याला इथेच थांबावं लागेल. अगदी लहानपणापासून शेतीची आवड होती. आजोबांनी अगदी 5वी 6वीला असताना शेतीची कामे शिकवली होती. मग आम्ही पुन्हा शेतीकडे वळायचं ठरवलं. सुरुवात झाली आणि एक छोटंसं शेत आम्ही या लॉकडाऊनमध्ये थोडं डेव्हलप करायचं ठरवलं. शेत बनवलं गेलं. त्याच वर्षी आमच्या भागात पावसाळ्यामध्ये बटाटा उत्पन्न घेतलं जातं. आम्हीसुद्धा डेव्हलप केलेल्या शेतात बटाटा लागवड केली आणि चांगलं उत्पन्न झालं. बटाट्याला जवळजवळ 1 किलोला 36 रुपये बाजारभाव मिळाला आणि शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन आमचा बदलला.
आमच्या परिवारासाठी एक वेगळी चळवळ उभी राहिली, ती म्हणजे शेती करायचंच म्हटलं तर शेतीला पाणी हवं. आपला तर भाग कोरडवाहू, एखादी विहीर खोदल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. आणि अजून एक संपूर्ण कुटुंबाने मिळून धाडसी निर्णय घेतला विहीर खोदण्याचा आणि विहीर खोदून पूर्ण झाली. पाणी तर आलं, पाणी शेतीला उपसण्यासाठी पर्याय नव्हता, कारण त्यावेळेस 130 व्होल्टेजसुद्धा लाईट उपलब्ध नव्हती. मग आम्ही सोलर पंप बसवण्याचा निर्णय घेतला. आमच्या दृष्टीने खर्च हा परवडणारा नव्हता, परंतु स्वप्न हे स्वप्न असतं आणि काही झालं तरी ते पूर्ण करायचं हा मनाने घेतलेला निर्णय होता. या सोलरच्या सेटअपवर शेतीतील वेगवेगळे प्रयोग करून पाहिले, सक्सेस भेटल, परंतु काही त्रुटी लक्षात आल्या. त्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण शेती ओलिताखाली आणायची असेल तर एक शाश्वत पाण्याचा स्रोत उपलब्ध होणे गरजेचं आहे. पावसाळ्यामध्ये आमच्या भागामध्ये अतिशय जास्त प्रमाणात पाऊस पडतो आणि संपूर्ण पाणी हे वाहून जातं. त्या पाण्याचा उपयोग कसा करता येईल यावर विचार केला. त्यामध्ये अनेक जणांचं मार्गदर्शन घेतलं, अनेक शेततळ्यांना व्हिजिट केल्या, माहिती घेतली आणि संपूर्ण परिवाराने पुन्हा एक धाडसी निर्णय घेतला आणि साधारणतः 2023मध्ये आम्ही शेततळे खोदण्यासाठी कुदळ मारली. गावाकडे कोणाचं शेततळं नव्हतं, कसं खोदायचं, कसं काम करायचं, काय अनुभव नव्हता. कामाला सुरुवात केली. काम करत असताना प्रचंड मोठ्या दगडी या शेततळ्यामध्ये लागल्या. जिथे 2 लाखापर्यंत बजेट अपेक्षित होतं तिथे 5 ते 6 लाख रुपये खर्च आमचा खोदकामासाठी झाला. शेततळ्याचं खोदकाम पूर्ण झालं. उर्वरित 50% काम करायचं होतं, वेळ जाणार होता, पुढे पावसाळा येऊ घातला होता. काम थांबवण्याचा निर्णय आम्ही घेतला आणि काम तर करायचं आहे, कसं करायचं वेगवेगळी सजेशन घेत होतो, परंतु व्यवस्थित असं उत्तर भेटत नव्हतं. पुन्हा एक वर्ष गेलं, असं वाटायला लागलं आपला प्रोजेक्ट थांबतोय की काय. पण शेतकरी राजा हा मेहनती असतो आणि अनेक संकटाशी तो सामोरे गेलेला असतो, त्याने अनेक संकटं सोसलेली असतात. त्यामुळे प्रचंड कष्टातून उभं केलेलं हे स्वप्न होतं, त्यामुळे इथे थांबणे हा आमच्यासाठी पर्याय नव्हता. येणाऱ्या काळात शेतीवरती प्रचंड काम करायचं ठरवलं आहे. यश अपयश भेटेल नाही भेटेल माहीत नाही. ज्या मातीत जन्माला आलो आहे ना, त्या मातीचे ऋण खूप जास्त आहे. आपल्या कितीही पिढ्या ते फेडू शकत नाही. म्हणून तिच्यात असं काही पेरायचं आहे की ती निरंतर शोभून दिसेल. कसा वाटला हा व्हिडिओ नक्की कळवा. तुमच्या कमेंट माझ्यासाठी प्रेरणा देणाऱ्या असतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.